श्रीलंकेसोबतचा सेकंड टी ट्वेंटी जिंकून इंडियानं सिरीज जिंकली, परंतु ही गोष्ट पाकिस्तानच्या एका माजी क्रिकेटरला आवडली नाही. त्याचं नाव आहे बासित अली. तर त्यानं एक प्रकारे टीका केली आणि सांगितलं की तो स्वतःला Bumrahपेक्षा चांगला बॉलर समजू लागला होता. कोण समजू लागला? तर वानिंदू हसरंगा. तर याच्यावर त्यांना अशा प्रकारची टीका का केल्या? कारण वानिंदू हसरंगानं चांगला परफॉर्मन्स केला नाही आणि यामुळेच टीम इंडिया दोन्ही पण मॅच जिंकलेली आहे. आणि ही गोष्ट साहजिकच आहे, पाकिस्तानच्या कोणालाच आवडत नाही, त्याला पण आवडली नाही. आणि त्याने अप्रत्यक्षपणे वानिंदू हसरंगावर टीका करून असं म्हटलेलं आहे की तो स्वतःला Bumrahपेक्षा चांगला समजू लागला आणि याच कारणामुळे तो फ्लॉप गेलेला आहे. तर आता आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की सेकंड टी ट्वेंटी जिंकून टीम इंडियानं सिरीज पण जिंकलेलीच आहे. आज तिसरा मॅच होणार आहे. परंतु ही गोष्ट पाकिस्तानवाल्यांना आवडतच नाही. जेव्हा पण एखादी सिरीज इंडिया जिंकतो, वेगवेगळ्या मार्गाने ते टीका करतच असतात. तर तेच बासित अलीनं केलेलं आहे. यावेळेस इंडियाच्या प्लेअरला टार्गेट न करता चक्क श्रीलंकेच्या प्लेअरला टार्गेट केलंय. आता तुम्हाला पण माहित आहे की वानिंदू हसरंगा एक उत्तम ऑलराऊंडर आहे, परंतु तो ज्या प्रकारचा ऑलराऊंडर आहे त्या प्रकारचा परफॉर्मन्स त्यानं इंडिया विरुद्ध दिलेला नाही आणि हीच गोष्ट बासित अलीला आवडली नाही आणि याच कारणामुळे त्यानं असं सांगितलं की Bumrahपेक्षा स्वतःला चांगला समजू लागला आणि याच कारणामुळे फ्लॉप गेलेला आहे. तर वानिंदू हसरंगाचा परफॉर्मन्स बघायचं झालं तर पहिल्या मॅचमध्ये फक्त दोन रन काढल्या आणि बॉलिंगचा विचार करायचं झालं तर चार ओव्हरमध्ये अठ्ठावीस रन देऊन फक्त एक विकेट घेतला होता. दुसऱ्या मॅचमध्ये तर शून्यावर आउट झाला आणि दोन ओव्हरमध्ये चौतीस रन दिल्या. म्हणजे सेकंड टी ट्वेंटीमध्ये तर पावसामुळे आठच ओव्हरचा मॅच झालेला होता, त्यामध्ये दोन ओव्हरमध्ये फक्त चौतीस रन दिल्या आणि त्याचमुळे कुठेतरी मॅच हरलेला होता. आता बोलण्याचा उद्देश बासित अलीचा असा होता की जो तुमचा मेन बॉलर असतो त्यानं कमी रन देऊन विकेट घ्यायला पाहिजे, जसं की इंडियाकडून Bumrah करतो. पण ती गोष्ट वानिंदू हसरंगाला जमली नाही आणि याच कारणामुळे त्यांना असं म्हटलं की स्वतःला Bumrah समजत होतास तर मग काय झालं, इंडियासोबत का परफॉर्मन्स करता आला नाही आणि तुझा जो परफॉर्मन्स आहे ते बघून तुला मॅन ऑफ the match द्यायला पाहिजे आणि टीमच्या बाहेर काढायला पाहिजे, तिसऱ्या वनडेमध्ये तर घ्यायलाच नाही पाहिजे, अशा प्रकारची टीका केलेली आहे. एक प्रकारे ओव्हरऑल बघायला गेलं तर टीम इंडिया सिरीज जिंकल्या हे त्यांना आवडत नाही आणि वानिंदू हसरंगानं जर चांगला परफॉर्मन्स केला असता तर इंडियाला अवघड गेलं असतं किंवा सेकंड टी ट्वेंटीमध्ये जर समजा त्यानं दोन ओव्हरमध्ये चौतीस रनच्या ऐवजी दोन ओव्हरमध्ये फक्त दहा बारा रन देऊन दोन विकेट घेतले असते तर इंडिया हरली असते, अशा प्रकारचा बासित अलीचा उद्देश होता. परंतु यावेळेस इंडियन प्लेअरला टार्गेट न करता रिव्हर्स सायकोलॉजीमध्ये जाऊन श्रीलंकेच्या प्लेअरवर टीका केल्या.